नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हारमध्ये न्याहाळे बु येथील ग्रामस्थाचे जिल्हा परिषद बांधकाम कार्यालयासमोर बेमुदत साखळी उपोषण. जव्हार तालुक्यातील न्याहाळे बुद्रुक ग्रामपंचायत येथील ग्रामस्थांनी बेमुदत साखळी उपोषण केले आहे. प्रशासकीय मान्यता व तांत्रिक मान्यता न्याहाळे बुद्रुकच्या नावाने असताना ग्रामसेवकाने त्याच्या मनाच्या इच्छेनुसार कनिष्ठ अभियंता यांना घेऊन पिंपळगाव येथे काम चालू आहे. ग्रामस्थांची मागणी आहे की न्याहाळे बुद्रुक या नावाने काम मंजूर असून तिथे सर्व गाव पाड्यांना सोयीस्कर पडते, परंतु पिंपळगाव येथे नेण्याचे प्रशासनाचा हट्ट का, असा प्रश्न ग्रामस्थांना पडला आहे. दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग जव्हार यांचे पत्र बांधकाम बंद करण्यात यावे याबाबतचे पत्र ग्रामसेवक यांना दिले असताना सुद्धा काम चालू आहे, म्हणून त्यांनी साखळी उपोषण चालू केलं आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस कॉर्डिनेटर फैजान खानच्या जोडीला जव्हार तालुका वार्ताहर गणेश दळवी यांची रिपोर्ट.
आज आपण बघतो जव्हार तालुक्यातील न्याहाळे बुद्रुक येथील ग्रामस्थ त्यांच्या आज साखळी उपोषण इथे चालू आहे जव्हार प्रांत ऑफिस समोर. तर तेथील आपण बघू शकतो बळवंत गावित हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि न्याहाळे बुद्रुक येथील ग्रामस्थ आहेत. आपण त्यांना त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ का कशा संबंधी त्यांनी जे साखळी उपोषण केलेलं आहे त्या संबंधी. साहेब, साखळी उपोषण चालू आहे न्याहाळे बुद्रुक येथील, तर त्यांच्या काय मागण्यांसाठी हे आंदोलन चालू आहे?
खरं म्हणजे ही ग्रामपंचायत फार जुनी आहे. वाद कुठे निर्माण झाला की मुख्यालय जे ग्रामपंचायतीचं बांधायचं त्याच्यावर वाद निर्माण झाला. ग्रामपंचायत जर का न्याहाळे बुद्रुकच्या नावानं आहे तर तुम्ही ग्रामपंचायतीचं कार्यालय पिंपळगाव येथे बांधण्यात काही अर्थ नव्हता. बी डी ओंना, ग्रामसेवकाला, डेप्युटी इंजिनियर, सी ओ साहेब विविध ठिकाणी गेल्या महिनाभरामध्ये निवेदनं दिली आणि ते जिथे मुख्यालय व्हायला पाहिजे त्याच्यासाठी प्रयत्न केले, पण ह्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी कोणीही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि पिंपळगाव येथे काम सुरू करून न्याहाळ्या बुद्रुक येथील ग्रामस्थांच्या जखमावर मीठ चोळायचा कार्य कार्यक्रम हा प्रशासनानं केला आणि ही ग्रामस्थांच्यावर वेळ आली की उपोषण करावं आणि आपला न्याय आपल्या पदरात पाडून घ्यावा.
शासनाकडे सगळा पाठपुरावा केलेला काय?
मागील पंधरा वीस दिवसापासून जेव्हा त्या कामाची वर्क ऑर्डर झाली तेव्हापासून सगळीकडे विनंत्या केल्या, पण हेकेखोर प्रशासनातील ग्रामसेवक यांना त्या सगळ्या मागण्या धुडकावून आपल्या मनमर्जीप्रमाणे कारभार कराय करण्यासाठीचा जो प्रकार केला त्याच्यातून ह्या ग्रामस्थांवर, तिथल्या नागरिकांच्यावर हे उपोषण हक्कासाठी करण्याची वेळ आली.
नक्कीच आपण बघू शकतो त्यांचं जे कार्यालय आहे ते पिंपळगाव येथे होतं, परंतु ते न्याहाळे बुद्रुक येथे क करण्यात आलेलं आहे. आणि हा सर, न्याहाळे बुद्रुक येथे जे कार्यालय होतं आणि त्याची वर्क ऑर्डर पण निघालेली, काम चालू आहे, परंतु ते पिंपळगाव येथे हलवण्यात आलं. त्यासंबंधी त्यांची जे आमरण उप आपले साखळी उपोषण चालू आहे. तिथं आपण बघू शकतो की महिला आहे, अ, ग्रामस्थ आहेत तेथील. तर नक्कीच अ, शासनाने याचा लवकरच निर्णय घेतला पाहिजे, नाहीतर या आंदोलनाला आंदोलन हे जास्त तीव्र होण्याची शक्यता आहे. अ, जव्हार तालुका कॉर्डिनेटर फैजल खानच्या जोडीला जव्हार वार्ता गणेश दळवी यांची.